सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याचशाच ताईंना आपल्याकडलं पितळेचं ब्रासचं साहित्य, पूजा सामान बघायचं होतं. पूजा सामग्री जी आहे, आता बऱ्याच ताईंना माझ्या देवघरामध्ये जसं स्वामींचं त्रिशूळ आहे तसं त्रिशूळ बऱ्याचशाच ताईंना हवं आहे. तर स्वामींचं जे देवघरातलं माझं तुम्ही त्रिशूळ बघताय, तर हे त्रिशूळ आहे मोठ्या साईजमध्ये, तर तुम्ही हे सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तर बघा, तुम्हाला सगळं पितळेचं ब्रासचं पूजा साहित्य आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. धूपदाणी बघायला मिळेल, धनलक्ष्मी कुंचन बघायला मिळेल, त्याचबरोबर धूपदाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर बघा, मी सूर्याची सकाळीच काल पूजा केली देवघरात, बऱ्याच ताईंना तो सूर्य हवा होता, तो सूर्य सुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्याच.